Good morning. लिओचा दिवस चालू झालाय बघा. बैलगाडीला भुंकवतोय. गेली का? चल जेवण करायला. पाणी प्यायचंय. सावकाश. गुरं चाललेत आता रानात. लिओ आधीच तयार आहे त्यांना भुंकायसाठी. बाळा अजून लांब आहेत ते. गेले का? असा धिंगाणा असतोय सकाळी सकाळी या लिओचा. किती छान फुल आले. काय कोण आहे? बुबू आहे का? हळूच हळूच हळूच. हा बुबूच आहे. बापरे लिओ काय धिंगाणा आहे. बाळा लागन. किती दम लागलाय. चल इकडे. पाणी प्यायचंय.
किती छान फुलं आले आमच्या झाडाला. चिनी गुलाब, मॉस रोज म्हणतात याला, पोर्टुलाका. इथं पण आले. Good evening. लिओची पळापळी चालली. पिल्याने तुझा टायर घेतलाय. काय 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 काय? हा <laughs> आहे आहे माहिती मला. भाऊ तिथं, हा हा तिथं उभा राहिलाय ना, सांगतोय. गप गप गप. अजून नाही गेला? हा, इथं उभा राहिलेत दोन दोन. लिओच्या एरियात एंट्री नाही, त्यांना माहित नाही. <laughs> हळूच हळूच हळूच. तो त्या पिल्याने तुझा टायर घेतलाय. तोक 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 बघ, तो टायर खेळतोय तुझा.
लिओचा कलर मला वेगळा वाटतोय आज जरा, डार्क ब्राऊन. हळूच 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 प्या. घोडे आलेत, घोडे घोडे घोडे, किती छान. त्यांच्यासोबत मेंढराचे पिल्ल. लिओची काय धावपळ चालली बघा. किती छोटे छोटे पिले, तार घुसल डोळ्यात कबूतर. पिल्या पडशील. लिओ काय धिंगाणा चाललाय. घोडा गेले, घोडे संपले. काय
घोडे संपले,
माग काय, माग काय? मला वाटलं त्यांचे घोडे राहिलेत काय अजून.
घोडे संपले.
घोडो घोडा गेला, घोडा घोडा. किती घोडे होते? लय घोडे होते ना. आमच्याकडे बघा आज किती आभाळ आले, लय पाऊस येणार आहे. काळकुट्ट आभाळ झाले. लिओ काय म्हणतोय पिल्या?
जाणार आहे आज,
जाणार आहेस? नको ना रे जाऊ, नको ना जाऊ,
जायचे आता, शाळा सुरू आहे.
शाळा सुरू होईल, जाऊ दे शाळा, राहा लिओ सोबत खेळायला. लिओ चिऊ पिल्या जाणार आहेत आज. मनू असं तिकडे बाकड्या हो. लिओ बघ जेवणाची वाट बघतोय. मनू <laughs> मनू खेळत लिओ सोबत. <laughs> केली शी? पाऊस यायचा आहे म्हणून त्याला लवकर आणले शी करायला. मनू खेळती लिओ सोबत. कुठं गेली? अय अय अय, कसं? <laughs>
बाळा, ते चिखल आहे, कशाला पाय तिकडे करतो तू?
तुझ्या अंगावर येते माती चिवडे. चिवडे, पडशील पॅन्टीत गुतून.
न्यायची का?
हळूच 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 पडतात. अयो, पप्पी घेते. हे क्लचर कसा लाव?
जेवण झालं का?
जेवण करी नाही ते, पाऊस आला म्हणून शिला नेलंय त्याला आधी. खेळणी घ्यायची? हा, चल देते देते, चल चल चल. चप्पल चप्पल घेऊन पळतोय लोट्या. धरला धरला धरला. लिओ, पाऊस येतोय, भिजू नको. चल इकडे. म्हणून ते गेले तर कर्म नाही आता. मनू गेली, तिच्या गावाला गेली मनू. याचं बघा काय चाललंय, चप्पल घेऊन पळतोय. सिक्युरिटी धरला धरला धरला. नको मला, नको मला, नको मला, नको मला. चलो बाय, गुड नाईट. नाही आहे मनू गेली. आई वाट बघत आहे का ते खिडकीत उभा राहून. गेली ती, गेली गेली. मनूची वाट बघतोस तू? ती खिडकीतून देत असती ना त्याला खायला. नाही आहे ना मनू? वाट बघतोय लिओ बघा. <laughs> चलो बाय, गुड नाईट.